सर्वप्रथम सर्व जनतेला माझ्या माय बाप जनतेला व मतदार बंधू भगिनींना मी जय महाराष्ट्र करतो मी प्रभाग क्रमांक बावीसमध्ये शिवसेना पक्षाचा अधिकृत उमेदवार मी आणि माझी मिसेस शशिकाला आवटी व तिसरा आमचा जो उमेदवार आहे तो साधना इंदोरे व चौथा जो उमेदवार आहे पॅनलमधला तो रवींद्र सावंत अ ब कड असं या ठिकाणी ही निवडणूक आहे चारही उमेदवार या ठिकाणी निवडून आणण्यासाठी ही जबाबदारी आमचे जे नेते आहेत शिंदे साहेब आमचे खासदार नरेश मस्के साहेब व विजय साहेब यांनी या ठिकाणी माझ्यावर दिलेली आहे याचं कारण असं आहे की गेली अनेक वर्षापासून या ठिकाणी लोकप्रतिनिधी म्हणून मला काम करायची संधी या ठिकाणी मिळालेली आहे आणि जो माझा प्रभाग बावीस आहे त्यामध्ये आता त्या जी निवडणूक लागली आहे त्यामध्ये आमचे चार जे उमेदवार जे आहेत त्यांना निवडून आणण्यासाठी मी जनते मायबापला या ठिकाणी विनंती करतो का सर्वांनी या ठिकाणी आपल्या धनुष्यबाणाच्या बटनासमोर बटन दाबावं आणि आम्हाला बरघोज मतांना निवून द्यावं ही विनंती करत असताना मी आपल्याला सांगू इच्छितो तर या प्रभाग क्रमांक बावीसचा शेवंटी पर्सेंट भाग मी गेली दहा वर्ष पंधरा वर्षापासून या प्रभागाचा विकास कामाची महानगरपालिकेच्या माध्यमातून मी पूर्ण केलेला आहे आता छोट्या मोठ्या प्रमाणात जे काही काम बाकी असेल किंवा अजून जे ज्या संकल्पना माझ्या वचनामध्ये जातील त्या पूर्ण करण्यासाठी संपूर्ण पॅनल निवडून येणार आहे आणि त्यातूनच आम्ही या ठिकाणी विकास कामे करणार आहे मी आपल्याला सांगू इच्छितो आणि माझ्या या प्रभागातील जनतेला सांगू शकतो इच्छितो का जे मतदार बंधू भगिनी आहेत त्यांना माहिती आहेत रंगनाथ आवटी शशिकला आवटी रवींद्र सावंत आणि सांडपाड्यातून बाबाजी इंदोरे यांची स सौभाग्य या ठिकाणी उभी आहेत परंतु बाबाजी इंदोरेंनी सांडपाड्यामध्ये सर्व क्षेत्रामध्ये अतिशय गेली अनेक वर्षापासून काम केलेलं हे व्यक्तिमत्व त्यानंतर आवटी मॅडमने संपूर्ण पंधरा ते वीस वर्षापासून या जीवनगरच्या महिलांमध्ये त्यांच्या असलेल्या अडचणीमध्ये समाजसेवेमध्ये मोठं काम केलेलं आहे माझं काम तर आपल्या सर्वांना माहितीच आहे का गेली दहा वर्षापासून पंधरा वर्षापासून नगरसेवक या पदावर असल्यामुळे विकास कामे असतील संप्रदिक कामे असतील धार्मिक कामे असतील हे सर्व लोकांना बरोबरी घेऊन या ठिकाणी केलेली आहे रवींद्र बंडू सावंत जे काँग्रेसमध्ये होते परंतु ते आज आमच्या पक्षामध्ये आलेले आहेत त्यांनी युनियनच्या माध्यमातून अतिशय चांगलं काम या ठिकाणी संपूर्ण नवी मुंबईमध्ये केलं आहे त्यामध्ये माझ्या प्रभावाचं अतिशय चांगलं काम केलेलं आहे असे हे आमचे चारही उमेदवार या ठिकाणी कामाने त्यांच्या कर्तव्याने अतिशय दुर्ल्यभर आहे आणि समोर जर आपण बघितलं तर जे बीजेपीचं बॅनर असेल किंवा उठाचं मनसेचं बॅनर असेल ते चारही उमेदवार जाऊन जर आपण पाहणी केली तर त्या ठिकाणी त्यांचं कार्याचं आमच्या पुढे दहा टक्के सुद्धा कार्य आणि समाजसेवेचं कार्य झालेलं दिसून येत नाही म्हणून जनता शंभर टक्के आमच्या चारही उमेदवारांच्या का कामाबरोबर आणि भविष्यातही या ठिकाणी आम्ही त्यांचं जनतेचे जे काम करू की त्यांना त्या ठिकाणी शाश्वती आहे म्हणून या ठिकाणी आम्हाला मतदान करणार आहे विकासावर या ठिकाणी मतदान होणार आहे जो विकास करतो जो रात्रंदिवस या ठिकाणी काम करतो तोच त्या ठिकाणी निवडणुकीमध्ये जिंकून येतो कारण निवडणूक आल्या म्हणून फक्त तिकीट घ्यायचं आणि मग उभं राहायचं त्याच्या अगोदर समाजामध्ये समाजाची सेवा करायची नाही असे आमच्या या प्रभागामध्ये विरोधी पार्टीमध्ये उमेदवार या ठिकाणी आपल्याला दिसून येतील मी कोणत्याही विरोधाबद्दल मी कधीही टीका केली नाही आजही करणार नाही उद्याही करणार नाही त्यांचं काम त्यांनी करावं परंतु मी जनतेला एवढं सांगतो का आम्हाला तुम्ही मतदान करण्याच्या वेळी आपण एवढंच विचार करा का कोण उमेदवार किती वर्ष लोकांची सेवा करतो समाजसेवा करतो समाजविरोधी कामं करतो विकास कामे करतो वेगवेगळे असले धार्मिक सामाजिक कार्यक्रम देतो असे जे उमेदवार आमचे जे आहेत ते शंभर टक्के जर आपल्याला योग्य असतील वाटत असतील किंवा हे असतील तर आपण त्या ठिकाणी आपला मतदानाचा जो पवित्र हक्क आहे मतदानाचा जो पवित्र अधिकार आपला आहे तो आमच्या पॅनलच्या चारही उमेदवारांना म्हणजेच धनुष्यबाणाला द्यावं अशी आपल्याला या ठिकाणी मी विनंती करून थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र